नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. कला आबांना म्हणते, आजोबा जोपर्यंत हा मला मानाने नेत नाही तोपर्यंत मी काही येणार नाही, सॉरी आजोबा. इकडे आबा खूप नाराज होतात, पण म्हणतात, अनामिका सोहम घ्या तुम्ही पूजा करून. ते ऐकून सरोज आणि रोहिणी खूप खुश होतात. सरोज म्हणते, बरं झालं नाही आली ती. रोहिणी म्हणते, तिचा हा शहाणपणा ना तोच नडणार आहे तिला. अद्वैत म्हणतो, तू नेहमी तुझंच खरं करतेस खरे, एवढं आबांनी सांगितलं तरी त्यांचासुद्धा मान तू ठेवत नाहीस. कला म्हणते, आबांचं मी बघून घेईन, तू तुझं सांग. आबांनी सांगितलं म्हणून तू आलास, कधीपर्यंत तू तुमच्या घराची इब्रत चार लोकांना दाखवण्यासाठी म्हणून तुला काय वाटतंय ते बघ की अगोदर. ती आत जाते निघून आणि दरवाजा बंद करून घेते. इकडे अद्वैत बसतो, खूप गोंधळून जातो. त्याला तर खरं कलाला घेऊन जायचं असतं, पण त्याला आता कळत नाही की काय करावं. तो म्हणतो, एवढं आबाचं नावाचं शस्त्र पण चाललं नाही. त्याला जावं वाटत नसतं, पण तरी तो तीनदा तीनदा म्हणतो, चला आता जातो मी, चला आता जातो मी. संगीताला इकडे बघून हसायला येत असतं. तिला सगळं कळत असतं, या दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे, पण ते बोलत नाही. नंतर कला रागानेच बाहेर येते, म्हणते, झालं ना तुझं आता, गेलास तरी चालेल. कला म्हणते, याला कधी समजणार, हा नातात कधी व्यक्त होणार. अद्वैत जातो गाडी चालू करणार, तेवढ्यात त्याला गाडीवर बसलेली कला दिसते. तो तिला म्हणतो, उतर खाली, उतर खाली, गाडीला स्क्रॅच येतील ना. कला म्हणते, तुला वाटतं ना मी यावं म्हणून तुझ्याबरोबर, तर चल उठाबशा काढ. अद्वैत म्हणतो, मी आणि उठाबशा, बरं चल काढतो मी. मग तो उठाबशा काढायला लागतो, म्हणतो मोज तू, मी मोजणार नाही आहे. पण मागे मागे वळून बघतो तर कुणीच नसतं. तो म्हणतो, हे काय होतं आहे, आणि तिथून निघतो. इकडे पूजा पूर्ण होते. गुरुजी म्हणतात, पूजा पूर्ण झाली, मी निघतो आता. सरोज लगेच म्हणते, पूजा मस्त झाली ना आबा? आबा मान डोलवतात, म्हणते आणि अनामिकाची पूजा आणि अनामिका सोहमची पूजा होती ती त्यांनीच केली, हे छान झालं. इकडे आबा चिंतेत असतात, घरातली लक्ष्मी मोठी सून नाही, तिच्या विना घर अपुरंच आहे, अंबाबाई तूच बघ आता. रोहिणी म्हणते, अनामिका तू या घरात ना परफेक्ट सून आहेस, चांदेकरांना शोभणारी सुंदर अशी सून आहेस. अनामिका म्हणते, सगळे खूपच कौतुक करताय माझं, पण तिला काय माहिती सगळं तिचा वापर करताय ते. अनामिकाकडून नकळत दूध उतू जातं, तर सरोज लगेच म्हणते, आबा बघितलं ना तुम्ही, अनामिकाकडून दूध उतू गेलं, हा तर शुभ संकेतच आहे, हीच घरची लक्ष्मी आहे, बाकी घरात कोणी नसेल तर काही फरक पडत नाही. आबा म्हणतात, तुझ्या मनातलं मला कळतंय सरोज, तू का करतीये हे सगळं, पण मोठी सून ही मोठी सूनच असते. नंतर रोहिणी सरोजच्या रूममध्ये जाते, म्हणते, वहिनी कसली भारी खेळी खेळलीस तू, मला तर खूप आवडलं. सरोज खूप खुश होती, म्हणते, हो मग आता असंच करणार मी, अनामिकेला घरची लक्ष्मी म्हणून आबांना दाखवायचं आणि तिचं प्यादं म्हणून वापर करून घ्यायचा.
नंतर राहुल रोहिणीच्या रूममध्ये जातो, म्हणतो आता अद्वैतला ना औषधांचा इफेक्ट होऊन भिरभिरीत होऊन जाणार तो आणि असं वागत असेल आपण. आणि ते दोघे खूप खुश होतात. खरंच काय आहे ना हे, पैशासाठी लोक कुठल्या थराला जातात. काजल विचार करत असते सोहमचा. ती म्हणते नाही, मी इथून पुढे अजिबात विचार करणार नाही. तेवढ्यात तिला आठवते त्याने काढलेले चित्र. ती म्हणते त्याला सांगायला हवे की ते एक चित्र तर ते एकतर ते चित्र मला दे नाहीतर फेकून दे. म्हणून ती त्याला फोन करते. नंतर तो फोन अनामिका बघते. सोहम फोन कट करतो. अनामिका म्हणते काजलचा फोन होता ना, मी बघितलं. सोहम खरं सांग, कुठल्याही पॉईंटला तुझं काजलवर प्रेम होतं का? सोहम सांगणारच तेवढ्यात तिथे रजनी येते अनामिकेला बोलवायला. सोहम विचार करतो, तुला काय सांगू, काजल माझ्यावर नाही तर माझंच प्रेम होतं काजलवर. आणि हा भाग इथेच संपतो. कसा वाटला तुम्हाला भाग प्रेक्षकांनो? प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.